नमस्कार शेतकरी मित्रांनो, जायकवाडी धरण हे झपाट्याने भरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील चोवीस तासात जायकवाडी धरणाच्या पाणी पात्रामध्ये चांगलीच वाढ झालेली असून ही एक दिलासादायक बातमी आहे. आज मंगळवार चोवीस जून दोन हजार पंचवीस जायकवाडी धरणाचे दुपारची अपडेट आलेली असून जायकवाडी धरणाची आजची स्थिती काय आहे, किती पाणीसाठा जमा झालेला आहे, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, त्याआधी आपण जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, मागील चोवीस तासात जायकवाडी धरणात जवळपास एक टी एम सी पाणीसाठा सा सहा वाढलेला आहे. तर धरण एक टक्क्यांनी वाढलेला असून आज दुपारा आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा बावन्न पूर्णांक त्र्याऐंशी टी एम सी इतका झालेला आहे. काल हा पाणीसाठा एक्कावन्न पूर्णांक एक्क्याण्णव टी एम सी एवढा होता. आजच्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरणाचा उपयुक्त पाणीसाठा सव्वीस पूर्णांक सत्याहत्तर टी एम सी एवढा झालेला आहे. सध्या जायकवाडी धरणात सात हजार आठशे साठ क्युसेकने पाणी जमा होत असून आज दुपारी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरण चौतीस पूर्णांक त्र्याण्णव टक्के एवढं भरलेले असल्याची माहिती जलसंपदा विभागाकडून आज मिळालेली आहे.